नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. हा आपल्या घरापासला परिसर आहे आणि समोरच्या बाजूला आई आणि माऊली भैया तिथे आहे. आई जरा भेंडी लावायचं काम करते, थोडंसं लहान मुलांना वगैरे आपलं आरोहीला माऊलीला काय होतं खायला होतं, तर भेंडी ही एक आरोग्यासाठी चांगली असते म्हणून आई तिथं भेंडी लावते. आईनं खुरप्यानी सऱ्या केल्या त्या. तसं तर मी कुदळीनं वगैरे खांदूनच देणार होतो, पण मला काही वेळ भेटला नाही. आणि माऊली भैया वरडतोय तिथं आणि माती खेळतोय त्या डब्यामध्ये घेऊन बघा, त्याचा आपला टाइमपास चालू आहे तिथं. नुसतं इकडं तिकडं उन्हामध्ये फिरायचं काम फक्त माऊली भैयाचं असतं. हाय का कसा माती खेळतोय. हे काय करतोय, काय करतोय? ये इकडे ये, माती खेळू नको. तर मित्रांनो आता पाऊस पडेलच एक आठवड्याभरात किंवा दोन आठवड्यात तरी. तर मित्रांनो हे तुळशीचं झाड आहे इथे आणि हे उन्हाळा दिवस असल्यामुळं काय होतं की जरा वाळून गेले, पण त्याची पानं सुकलेली आहे ती. आता ह्याला आळं नाही आहे, ह्याला आपल्याला असं गोल आळं करायचं आहे. इथे टिकाऊ पण आपण घेतलेला आहे. तर आता आपण ह्याला आळं करून घेऊया आणि पाणी देऊया भरपूर, म्हणजे ह्याच्या पानांवर का नाही, झाडाच्या पानांवर तेजी येईल, जरा फ्रेश वाटेल थोडंसं. तर मित्रांनो ह्याला आता आपण खांदून घेतलेला आहे आणि ह्याची जी जमीन आहे ना ती थोडीशी आपण ढिल्ली ढिल्ली अशी करून घेतलेली आहे, जरा असं भुसभुशीत केलेलं आहे, जास्त निबार झालेलं होतं. तर हे का ह्याला असं गोल आळं करून घेतलेलं आहे आणि ह्याला आता आपल्याला पाणी भरपूर द्यायचं आहे.
तर मित्रांनो, हे आपल्या घरापासलं करंजीचं झाड आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि ह्या झाडाला आपण इथे पाणी देतोय, तुम्ही बघितलं असेल. आणि हे तुळशीचं रोप आहे, त्याला सुद्धा आपण पाणी देतोय. पाणी उन्हाळ्यात खूप गरजेचं असतं. पाणी कमी पडलेलं आहे बघा तुळशीच्या झाडाला. आता जरा हळूहळू पाणी भरपूर दिल्यामुळं किंवा आठवड्या दोन आठवड्यात जर पाऊस पडला तर मला वाटतंय फ्रेश वाटतेली झाडं सगळी. हे गुलाबाचं रोप आहे आणि त्याला आपण पाणी देतोय. पाणी चालू आहे या झाडांवर. इकडच्या साईडला कढीपत्ता आहे आणि असा देशी कढीपत्ता आपल्या घरासमोर आहे. आणि आपण हे इथनं जसा लागल तसा भाजीला वगैरे उपीट वगैरे करायचं असलं, पोहे वगैरे करायचं असलं तर आपण इथनं जसा लागल तसा काढून नेतोय. पाणी महत्वाचाच विषय आहे काही जरी झालं तरी. पण काही काही वेळेस पावर कमी असते, व्होल्टेज कमी असते ना, पाणी कमी पडतं बरं का. तर मित्रांनो, हे कुर्डूवाडी माढा रोड पासून अगदी पंधरा फुटाच्या दहा ते पंधरा फुटाच्या अंतरावर हे जांभळीचं रोप लावलेलं आहे. आणि ह्या झाडाचं वैशिष्ट्य काय आहे माहिती आहे का? आपण लावलं आणि ते आलं आणि भरपूर पाणी दिलं आणि हे डबल असल्यासारखं वाटतंय. लक्षात ठेवा, हे सिंगलच रोप आहे, एकच रोप आहे आणि एका खड्ड्यामध्ये एकच रोप लावा, दोन झाडं लावू नका. इकडं कर्दळ आहे, पाणी भरपूर झालं. आता हे जांभळीला आपण पाणी देतोय आणि किती छान फुटलेले आहे बघा. उन्हाळ्याच्या दिवसात सुद्धा किती हिरवीगार आहे. असं झाडावर प्रेम करायला मला का नाही खूप आवडतं बरं का. संध्याकाळचा टायमिंग आहे मित्रांनो आणि सूर्यास्त होताना किती निसर्गाचा छान नजारा आहे बघा ना. तिकडे बायपास आहे आणि नारळाची झाडं आहे ती आणि तिथून सूर्यास्त होताना हे संध्याकाळचा टायमिंग. माऊली भैया, तू मगाशी मातीमध्ये खेळून खेळून सगळं अंग घाण केलं होतं आहे ना? ए मार नको बरं. ऐक की, मातीमध्ये खेळून खेळून लय घाण झाला होता, आता आंघोळ केल्यामुळे फ्रेश वाटतं ना? फ्रेश वाटतं ना आता? हा, अरे वा, तू नाही मातीत खेळली ग, हा खेळला होता माऊली भैया. हम्म
मी पण फ्रेशच वाटतंय.
हम्म बरं बरं बरं. मग आता बाहेर येऊ नका हा? कुलूप लावलंय ना म्हणून तर तो. चालेल, मग मी जाऊन येऊ मग कुर्डवाडीला?
नको.
का?
जायचं.
को कोण?
तुम हा.
मी मी येऊ जाऊन मग? ठीक आहे, ओके.
नको.
का रे माऊली, का?
नको.
चल जाऊ दे, जाऊन येतो. हा, येतो येतो येतो.
नको नको. नको. नाही नाही, माझा खेळा पडला
कशाला पाहिजे तुला स्क्रू? लागतो कशाला मला सांग ना तू.
लागत.
हम्म, धर. हम्म, घे. खाली उतर ए बाळ, खाली उतर. आणि ती काय डोळ्यातला ड्रॉप काय आहे तो खाली ठेव कुठेतरी एका साईडला.
आवाज
अरे हा काय प्रकार, ते काय चिपकलीसारखं एकदम वर चढलायस?
नाही, ते रिकामं झालंय, त्या डोप मधला ते संपलंय.
तुला खाली उतर म्हणलेलं कळतं का मराठीत बाळ? वर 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 वर.
मावल्या उदनं पाली धरून तुझ्या डोकीला खाली होतात.
पाल ती पाल.
अं, खाली पडेल का मावला मग?
मग.
लहानपणी मी बोलली होती का? उतरायला येत नव्हतं का?
ऐ उतर खाली. ए तू पण खाली उतर आरोही, चल
उतरली.
उतर. मित्रांनो, हे कुर्डवाडीचं रेल्वे स्टेशन आहे. आजूबाजूच्या ग्रामीण भागामध्ये खूप प्रसिद्ध सुंदर रेल्वे स्टेशन आहे. हे जे तुम्हाला समोरचा जो प्लॅटफॉर्म दिसतोय तो एक आणि दोन नंबरचा आहे आणि त्या साईडला दिसतोय तो तीन आणि चार नंबरचा प्लॅटफॉर्म आहे. हा कुर्डवाडी जंक्शन बोर्ड आणि इथून पुढे गेलं की बायपास आहे अगदी जवळच्या अंतरावरती. मित्रांनो, तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, काय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.